राज पाटीलची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळेल. जब ओ हो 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 प्रयत्न लाजवाब होता. काय घडेल? दोनच गुणांची कमाई. पहिल्या चढाईमध्ये गुण संपादन केलाय कापोली संघ. आपण जर विजयी झाला तर प्रभाकर पाटील एक किलो बिर्याणी आपल्याला दिलं जाईल.
हा बोल नाही ती येईन लगेच, जेवून घ्या, फोन कर मला, लगेच येतो. हो हो वाढ वाढ येईन ना. नाही मी सुमितकडे जाऊन आलो. जे तू तू घे, तू घे, तुझा तुझं काम चालू कर. हा हा मग झालं मला फोन कर. आई
बोनस आहे पण बोनस आहे.
जबरदस्त क्षेत्ररक्षण मैदानामध्ये पाहायला मिळतोय जगदंबा कापोली या संघाच्या माध्यमातून,
बोनस नाही ना?
इझी बोनस.
असू दे,
कारण दिला शब्द माघार नाही, तलवारी शिवाय वार नाही.
दोन एक कापोली दोन, शिस्ता एक.
जबरदस्त सामना.
पानाला बघ, पानाला बघ, लॉट.
जगदंबा कापोली प्रतिस्पर्धी संघ झुंज देतो जाखमाता शिस्ते. काय चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते. जर्सी क्रमांक सहा स्मरण याची चढाई मैदानामध्ये. निदान रेषा अडवलेली आहे. पाहूया किती गुणांची कमाई. हो, एक गुणांची कमाई.
तीन एक, तीन एक.
जबरदस्त.
कापोली तीन, शिस्ता एक.
खरोखरच काय घडेल काय बिघडेल निश्चितच मैदानामध्ये कळेल. आता मात्र संघाचा घरचा साज, संघाचा तारणहार चढाईसाठी मार्गस्थ झाला. योगेश कांबळे याची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते, कारण दिला शब्द माघार नाही, तलवारी शिवाय वार नाही. योगेश कांबळे मैदानामध्ये चमकलाय. एक गुणांची कमाई. खरोखर जबरदस्त लढत मैदानामध्ये पाहायला मिळते. साहिल पाटील मैदानामध्ये. हो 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 दोन्हीकडे एक एक असा सामना निश्चितच मैदानामध्ये पाहायला मिळतो. जाखमाता शिस्ते संघाचा जर्सी क्रमांक चार चढाईसाठी मार्गस्थ झाला. खरोखरच यशस्वी चढाई मैदानामध्ये पाहायला मिळेल का? क्षेत्ररक्षण झालं तर निश्चितच टाळ्यांचा गजर आपल्याला ऐकायला मिळेल. ओ हो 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 एक गुण जगदंबा कापोली मध्ये पाहायला मिळतोय.
संबंधच आहे.
जगदंबा कापोली जाखमाता. खरोखरच रसिकांना आनंद देणारा सामना निश्चितच मैदानामध्ये पाहायला मिळतोय. जाखमाता शिस्ते जगदंबा कापोली. काय सामना मैदानामध्ये पाहायला मिळतो हो, जबरदस्त.
कापोली सहा, शिस्ता तीन ना.
खरोखरच यशस्वी चढाई करावी लागेल जाखमाता शिस्ते संघाला. डोळ्याचं पारणं फिटणारी.
लढत मैदानामध्ये. हो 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 कापोली संघ माघार घेणार नाही, कारण पाठीमागच्या लोकांचा आनंद गगनात गावेना अशी परिस्थिती मैदानामध्ये उद्भवली आहे. हे मित्रांनो, कबड्डी आहे. काय सामना होता, काय सामना झालाय. शेवट चढाई.
प्रोमो होणार रे मला.
ओ हो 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 एक गुणांची कमाई.
आठ तीन ना किती?
कापोली संघ, आपण मात्र या ठिकाणी कोणती गडबड करायची नाही आहे.